लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मानवी शरीरात दातांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे वेळोवेळी दातांची काळजी घेणं गरजेचं राहतं. दातांचे सौंदर्य टिकवणं हे तुमच्या हातात आहे. मात्र एखाद्या वेळेस दातांना काही आजार बळावल्यास तज्ज्ञ दंत शल्यचिकित्सकांचा सल्ला घेणं किंवा उपचार करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. काळानुसार दंतचिकित्सेमध्ये आधुनिक तंत्रज्ञान सुद्धा आलेले आहे. त्यामुळे क्षणातच तुमच्या दातांना झालेल्या आजाराबद्दलची माहिती मिळते. उपचार मात्र तज्ज्ञ डॉक्टरांकडूनच करावे. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये पाथर्डी फाटा येथील स्माईल डेंटल क्लिनिकचे डेंटल सर्जन डॉक्टर अजिंक्य वरखडे यांच्याकडून दातांचे आजार आणि त्यावर उपचार याविषयी माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर अजिंक्य श्रीराम वरखेडे. स्माईल डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून मागील अकरा वर्षापासून पाथर्डी फाटा, नाशिक येथे दातांचे उपचार देण्यात मी कार्यरत आहे. स्माईल डेंटल क्लिनिक हे एक संपूर्ण परिवाराचे क्लिनिक आहे. या ठिकाणी लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सर्वांची ट्रीटमेंट कुठल्याही प्रकारचा त्रास न होता देण्याचा आमचा प्रयत्न आहे. स्माईल डेंटल क्लिनिकमध्ये एंडोडोंटिक ट्रीटमेंट म्हणजेच root canal treatment, prosthodontic treatment म्हणजेच क्राऊन, ब्रिज आणि कवळी, ऑर्थोडोंटिक ट्रीटमेंट म्हणजेच वेडीवाकडे दात सरळ करणे व पिडोडोंटिक ट्रीटमेंट म्हणजेच लहान मुलांचे रूट कॅनल, कॅप्स अशा सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट केल्या जातात. Advance treatments like full mouth implants, cosmetic treatment, digital impressions through intraoral scanner यासुद्धा ट्रीटमेंट स्माईल डेंटल क्लिनिकमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला सुद्धा तुमच्या दातांविषयी काही समस्या असतील, त्याविषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर तुम्ही नक्कीच आमच्या स्माईल डेंटल क्लिनिकला व्हिजिट करा. स्माईल डेंटल क्लिनिक हे कृष्णा pride, shop number seven, hotel चांगलं चुंगलं समोर, पाथर्डी फाटा, नाशिक येथे आहे.
अ, माझं नाव अजिंक्य चव्हाण आहे. मी जनरली you एसला राहायला असतो, बट मला काही डेंटल प्रोसिजर्स करायचे होते, त्यासाठी इंडियाला आलो होतो. तर माझ्याकडे फक्त तीन हफ्ते होते. त्यामध्ये रूट कनाल्स आणि काही दातं रूटपासून काढायचे होते आणि काही क्लीनअप पण करायचं होतं. तर मला कन्सर्न होतं की तीन हफ्त्यात होणार की नाही. मग मी अजिंक्य डॉक्टरांना भेटलो आणि त्यांनी सांगितलं, he should be able to finish within that time. But त्यांनी दोन हफ्त्यात पूर्ण प्रोसेस कंप्लीट केली. मला कधीच थांबावं लागलं नाही. त्यांची प्रोसेस एकदम सेफ होती. मला कधीच पेन पण झालं नाही, ऑलमोस्ट एंटायरली पेनलेस आणि पूर्ण प्रोसेस एकदम स्मूथ होती. तर तुम्ही जर नाशिक जिल्ह्यात आहात आणि डेंटिस्टला शोधतात तर I would highly recommend Doctor Ajinkya Varkhede.
नमस्कार, मी नंदू पुंडलिक निकम, राहणार मालेगाव.
मी मालेगाव महानगरपालिकेत चीफ अकाउंट ऑफिसर म्हणून सेवानिवृत्त झालो आणि योगायोगाने नातूच्या बर्थडेला नाशिकला आलो आणि डॉक्टर अजिंक्य वरखडे आहे यांच्याकडे मिसेसला दाखवलं, त्यांनी ट्रीटमेंट दिली आणि आम्ही म्हटलं आम्ही दोन दिवसात मालेगावला जाऊन पुन्हा येतो. तेव्हा नका जाऊ, दोन दिवसासाठी जाऊ नका. आणि योगायोगाने त्यावेळेस लॉकडाऊन लागलं आणि लॉकडाऊन लागल्यानंतर आम्ही आता कायमचे नाशिकचे रहि रहिवासी झालो आहोत. महत्त्वाचे नाही, मिसेसची ट्रीटमेंट झाली, मिसेसची झाल्यानंतर मी माझीही ट्रीटमेंट केली. म्हणजे वीसपासून आज तागायत जवळजवळ चार ते पाच सहा वेळा डॉक्टर अजिंक्य वरखडे यांच्याकडे आलेलो आहे. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने रूट कॅनल, कॅप्स याच्या ट्रीटमेंट दिलेल्या आहेत, माझीही आणि मिसेसची.
नमस्कार, मी प्रदीप सोमनाथ कुलकर्णी, पूर्वी बोरिवली येथे राहत होतो. दोन हजार सतराला रिटायरमेंट झाल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही नाशिकला शिफ्ट झालो. दाताची ट्रीटमेंट बोरिवली येथे सुरू केली होती, पण काही कामानिमित्ताने ते काम पूर्ण झालं नाही. नाशिकला आल्यावर कुठे करायचं तर घराजवळच डॉक्टर अजिंक्य वरखेडे यांचा दवाखाना होता. एक दिवस त्यांना दाखवलं, त्यांचा सल्ला घेतला आणि वरच्या संपूर्ण दाताचं रूट कॅनल आणि पूर्ण वरचे दात बसवण्याचं काम अतिशय सुबक आणि चांगल्या पद्धतीने डॉक्टरांनी पूर्ण केलं. त्याचप्रमाणे खालच्या काही दातांची सुद्धा ट्रीटमेंट डॉक्टर वरखेडेंनी केली, ती अतिशय चांगल्या प्रकारे झाली.
नमस्कार, मी वीणा प्रदीप कुलकर्णी. डॉक्टर अजिंक्य वरखेडे यांच्याकडून म्हणजे जवळजवळ एक वर्षापासून ट्रीटमेंट चालू आहे. रूट कॅनल झालं, त्याच्यानंतर इम्प्लांटचं काम केले केलं. अ, तीन दातांचं मध्ये इम्प्लांटचं काम झालेलं आहे आणि ते अतिशय सुंदर पद्धतीने डॉक्टरांनी केलं. मुळात सुरुवातीला डॉक्टर इतकं छान समजावून सांगतात की अ, कशा पद्धतीने आपण ट्रीटमेंट करणार आहोत, त्याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे किंवा कोणती पद्धत चांगली आहे आणि त्याप्रमाणे आपण ती ट्रीटमेंट केलेली आहे त्यांनी आणि मला वर्षभरात खूप छान रिझल्ट्स मिळालेले आहेत.
डॉक्टर अजिंक्य वरखडे मागील अकरा वर्षांपासून डेंटल सर्जन म्हणून कार्यरत आहे. स्माईल डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत शेकडो रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केलेले आहे. सर्व सोयींनी सुसज्ज असे त्यांचे क्लिनिक असून दातांच्या सर्वच प्रकारच्या आजारांवर तिथे उपचार केले जातात, ज्यामध्ये root canal treatment, cap, bridge, implant अशा विविध प्रकारच्या ट्रीटमेंट्स केल्या जातात. रुग्णांनी दातांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी यासाठी आरोग्य चिंतन या मासिकेमध्ये वेळोवेळी त्यांचे मार्गदर्शनपर लेख देखील प्रसिद्ध केले जातात. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.